मन मंदिरा गजर भक्तीचा.
जाणून घेऊयात सिंधुताई सपकाळ यांनी वेगवेगळ्या संस्था स्थापन केलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी या संस्था आहेत. या ठिकाणांचा आणि या संस्थांचा हा माहितीपट. नंबर 1, ममता बाल सदन, कुंभारवळण, रुचकर. नंबर 2, सन्मती बाल निकेतन, भेलेकर वस्ती, हडपसर, पुणे. नंबर 3, अभिमान बाल भवन, वर्धा. नंबर 4, माझा आश्रम, चिखलदरा, अमरावती. नंबर 5, सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह, चिखलदरा. नंबर 6, सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन आणि शैक्षणिक संस्था, पुणे. नंबर 7, गंगाधर बाबा शयनगृह, पोकळी. नंबर 8, गोपिका गाई रक्षण केंद्र, गोपालन, वर्धा. सिंधुताई सपकाळ यांनी आपलं आयुष्यच अनाथांसाठी घालवलं. त्यांनी अनेक अनाथ मुलांच्या आणि मुलींच्यासाठी वेगवेगळ्या संस्था स्थापन केल्या आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केल्या. त्यांनी सर्वप्रथम 1994मध्ये ममता बालसदन या संस्थेची स्थापना कुंभारवळण या गावामध्ये ममता बालसदन म्हणून सुरू केली आणि अनेक अनाथ मुलांना आसरा दिला, तसेच अन्न आणि कपड्यांचा पुरवठा केला. त्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना असे वाटले की आश्रमातील मुलांना उच्च शिक्षण दिल्यामुळे मुले मोठी बनल्यानंतर आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनतील. अशा प्रकारे अनाथ मुलांचे पालनपोषण करून त्यांच्या जीवनाला आसरा दिला. ममता बालसदन संस्थेनंतर त्यांनी अनेक संस्थांची स्थापना केली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.